श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चौदा जुलै वार सोमवार आणि उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गजानन संकष्टी चतुर्थी असे ओळखले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्याने भगवान गणेश हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनामध्ये धन, संपत्ती, सुख येत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत उपाय प्रभावी असा करा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, घरात पैसा येईल, कर्ज फिटत जाईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती बाप्पा पूर्ण करतील. असा हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माहितीपूर्ण असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती तत्व पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये ता जागृत असतं आणि या दिवशी जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी, विघ्न हे दूर होत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी शंभर टक्के प्रयत्न करताय परंतु तुमचं काम पूर्ण होत नाही, आणि अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही सर्वप्रथम हा पूजा जी आहे गणपती बाप्पांची ती करून बाप्पांना प्रसन्न करून घेतले आणि यानंतर जर हे उपाय केले तर बाप्पा नक्कीच आपल्याला त्या उपायाचं शीघ्र फळ देत असतात. हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तो मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वहीचा पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसं की पहा, तुमचं एखादं काम पूर्ण होत नाही किंवा तुमच्या कामामध्ये अडचणी येत आहेत किंवा तुमची एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही इच्छा पूर्ण होत नाही, तर अशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती लाल पेनाने लिहायची आहे. यानंतर एक मूठभर मसूर डाळ त्या कागदावरती ठेवायची आहे आणि त्याची पुडी तयार करायची. त्यानंतर ही पुडी जी आहे ती घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला बाप्पांच्या चरणी ही मसूर जा डाळ जी आहे ती अर्पण करायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गणेशाकडे मनोभावे पूजा करायची आणि प्रार्थना करायची की तुम तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी आहेत, संकट आहेत, वादळ आहेत, तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक अजून करायचं की ही चतुर्थी जी आहे ती आषाढ महिन्यामध्ये सोमवारी आलेली आहे. सोमवार जो दिवस आहे तो महादेवांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. त्यामुळे या दिवशी अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तो निर्माण झालेला आहे आणि या आयुष्यमान योगामध्ये तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वांसोबतच एक बेलपत्र देखील अर्पण करायचं आहे. या दिवशी जर गणपती बाप्पांना तुम्ही बेलपत्र जर अर्पण केलं तर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील, तुमची महत्त्वाची कामे आहेत ती मार्गी लागतील, तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटं, दुःख, अडचणी आहेत त्या देखील दूर होतील.
तर तुम्हाला एक बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आता हे बेलपत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये बापांसमोर अर्पण केलं तरी चालेल किंवा मग मंदिरामध्ये जाऊन अर्पण केलं तरी देखील चालेल. फक्त हे बेलपत्र अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. बेलपत्र घेताना चांगलं घ्या, कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं घेऊ नका. तसेच तीन पत्री असणारं पान घ्या आणि त्यानंतर अर्पण करताना तुम्हाला जो देठ आहे तो काढून टाकायचा आहे. पान स्वच्छ करायचं धुवून आणि मग ते बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. या उपायाचं तुम्हाला खूप शुभ फळ प्राप्त होईल. तर बघा, त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचे रूपांतर भांडणामध्ये होत असेल, तर सतत वाद विवाद क्लेश होत असतील, दोघांचं अजिबात पटत नसेल, तर या दिवशी तुम्हाला मसूर डाळीचा उपाय सांगत आहे, तो तुम्ही नक्की करून पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक केळीचं पान घ्यायचं आहे किंवा मग तुमच्याकडे खाऊचं पान, ज्याला नागवेलीचं पान असं म्हणतो आपण, तर ते पान घ्यायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला कुंकवाने एक छोटंसं त्रिकोण काढायचं आहे आणि हे पान गणपती बाप्पांसमोर ठेवून त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ भरायची आहे. त्या डाळीवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्यांची विधिवत पूजा करायची, बाप्पांची विधिवत पूजा करायची. बाप्पांसमोर म्हणून बसून तुम्हाला अथर्व शीर्षाचं तीन वेळा पठण करायचं आहे. ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि कापूर लावून गणपती बाप्पांची तुम्हाला सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून श्री गणेशांकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या नात्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ही रात जी म मसूर डाळ आहे ती तुम्हाला तिथंच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्ही पक्ष्यांना की खाऊ घालू शकता किंवा मग गाईंना खायला दिलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा जो उपाय आहे तो करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्ती जे दान होईल ते तुम्ही आवर्जून करा. पाणीदान, अन्नदान, वस्त्रदान किंवा मग इतर कोणतंही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर ते करा. दानाचं फळ जे आहे ते खूप मोठं असतं. जेव्हा आपल्यावरती काही वाईट संकट, अडचणी येत असतात तेव्हाच या दानाचं पुण्यफळ आपल्याला कामी येत असतं. म्हणून या दिवशी दान जे आहे ते आवर्जून करावं.
तर हे काही प्रभावी असे छोटे उपाय आहेत, ते तुम्हाला उद्या सोमवारी चतुर्थीला करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पा लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.